सुंदरच अँकलेटचं आपल्याकडे डिझाईन आहेत. 2-3 डिझाईन दाखवते तुम्हाला. हे जे अँकलेट आहे त्याला नजरमणी दिलेला आहे. कॉलेज गोईंग मुलींना किंवा सगळ्या लेडीजला आवडणारं सुंदर असं अँकलेट आहे, बघू शकता, अतिशय सुंदर. प्राइस असणार आहे 60 रुपीज, 60 रुपये प्राइस असणार आहे. ॲडजस्टेबल फिश हुक दिलेला आहे. सुंदर असं अँकलेट आहेत. नजरमणी दिलेला आहे. प्राइस असणार आहे 60 रुपये फक्त. एकदा बॅक कॅमेऱ्याने बघा. कलेक्शन आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.